हं.
उन्मनावस्थेत जाणं आणि काहीही नाही, विश्वातलं काही भान नाही आहे, देहाचं भान नाही आहे, नुसतं शून्य आकाश जसं दिसतं असं ध्यानामध्ये असणं, शून्य स्थिती.
हं. हं.
अशी शून्य स्थिती जास्त काळ राहणं
हं.
त्याला निशून्यावस्था म्हणा. आणि त्याच्या पलीकडची महाशून्यावस्था म्हणजे मूळ स्वरूप जे आपलं आहे त्या ठिकाणी जाणं, त्या स्वरूपाच्या ठिकाणी राहणं म्हणजे स्वरूपाकार होणं, ती महाशून्यावस्था आहे, शेवटची अवस्था आहे.
मग ती पण मग ती फक्त ध्यानातच अनुभवायला येते.
ध्यानासह हिंडता फिरताना स्वयंपाक करताना महाशून्यावस्था नाही.
हं.
त्यावेळा जे समोर काम असेल ते काम करायचं.
हं.
हां, त्यावेळा मी शून्यावस्थेत गेले वगैरे असलं काही सांगायचं नाही. हे सगळं जे आहे ते ध्यानाला बसल्यानंतर.
हं.
नाही तर गाडी ड्रायव्हिंग करता करता शून्यावस्थेत गेले तर तिथं काय होईल? तर त्यावेळेला नाही, त्यावेळेला आपलं लक्ष कामामध्ये पाहिजे. जे काम समोर असेल त्यामध्ये लक्ष पाहिजे. ध्यानामध्ये ती अवस्था शून्य, निशून्य आणि महाशून्य या अनुभवाच्या अवस्था आहे, त्याचं वर्णन नाही करता येणार. पण शून्य अवस्थेमध्ये खूप खोल गेल्यासारखं होतं.
हं.
त्या स्थितीमध्ये खूप खोल गेल्यासारखं होतं. काही मंडळी उन्मनावस्थेत जातात पण खोल जात नाही, तिथंच राहतात त्या स्थितीत. तसं नाही, त्यांनी आणखीन खोलात जायचा प्रयत्न केला पाहिजे.
म्हणजे विचारहीन ना पूर्ण असं.
निशून्य विचार संपले सगळे.
हं.
शून्य अवस्थेमध्ये सगळे विचार संपले. जसं गाढ झोपेत जातो का नाही, तसं त्या शून्य अवस्थेमध्ये आणखीन गाढ गेलं पाहिजे. ध्यानातून चटकन जाग येता का नाही?
तीच एकरूपता का?
हा,
तीच एकरूपता का? महाशून्य अवस्था.
म्हणजे काय?
जीव शिव भेट असते, काहीच उरत नाही, तेच असते का?
हो हो, शेवटची अवस्था.
गंगेश, गंगेश,
काय झालं?
दे पाणी.
काय आहे?
पाणी, पाणी.
हा,
पाणी आहे गरम.
नाही, आता बोलणं संपलंच आहे. म्हणजे काही काही माणसं मी तर बघते बसल्याबरोबर ध्यानात जातात, म्हणजे त्यांना क्रिया सुरू होतात, पण उठतानाही पटकन उठतात. याचा अर्थ असा की त्या अवस्थेमध्ये खोल गेलेले नाही हे कळतं आपल्याला. आणि खोल जायचा प्रयत्नही करत नाहीत. मग ध्यानाला बसलात काय बसतो, उठलात पटकन, जरा काही झालं की उठले पटकन, पटकन उठले, याचा अर्थ ते खोल गेलेच नाही. खोल गेलेल्या माणसाला उठायला वेळ लागेल, जागृती यायला वेळ लागेल. पण आपल्याला ते करायचं आहे हेही माहिती नाही. ध्यानाला बसता का म्हटलं म्हणजे रोज बसतो, बस पुढे पुढे काय? 5 वर्ष 10 वर्ष ध्यानाला बसून आतमध्ये गेले का नाही गेले? नाही गेले.
त्याचं कारण असं आहे की ते आपल्याला सापडायला पाहिजे याची जी काही तळमळ पाहिजे ती तळमळ नाही. आपल्याला ते गवसलं पाहिजे, ते सापडलं पाहिजे, याच्यासाठी डोळे मिटून आतमध्ये त्याला धरायचं आहे. अशी जी तळमळ आणि खटपट पाहिजे ती नाही. आम्ही ध्यानाला बसतो बस, इथंच राहायला पाहिजे, बाहेरच्या दालनातच, अजून आतल्या दालनात जातच नाही. आणि ते लक्षात येतं कोण व्यक्ती काय करते काय नाही ते. कारण सगळ्यांना सांगून चालत नाही की तुम्ही असं करता म्हणून, त्याला वाटतं की मग आपलं चुकलंय काय, तरी समजून घ्यावं. याचा अर्थ त्याचं ध्यान अजून बाहेरच्या वरांड्यातच आहे, आत खोलीमध्ये आतमध्ये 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 जातच नाही आहे. आणि एकदा आत जायची सवय झाली की ती व्यक्ती बाहेरच्या वरांड्यात थांबतच नाही. ती डोळे मिटले की सगळेच मुसंडी मारते ती आत पार खोल. थोडा वेळ जरी मिळाला तरी त्या थोड्या वेळात ती आत बसते जाऊन, त्या तिला आतलं जायचं सापडले ठिकाण, त्यामुळे ती आत जाऊन बसते तिथे. पण बहुतेक ते आत आपण ते गेल्याशिवाय आपल्याला ते मिळणार नाही आणि ते आपल्याला मिळवायचं आहे याची आठवणही नाही, जाणही नाही आहे. काय करता तुम्ही? काय नाही, नामस्मरण करतो, ध्यान करतो, ध्यान करतो, बस. रोजचं आपलं रुटीन जसं चाललेलं आहे तसं चाललं आहे. त्याच्या पलीकडे काही आहे का ते आपण बघतच नाही आहे. त्याला तीव्र संवेग ज्याला म्हणतात, तर तीव्र संवेग नाही, हा साधारण अगदी सामान्य संवेग आहे. संवेग असं म्हणण्यापेक्षा ते आपलं रुटीन झालेलं आहे. रोज ठराविक वेळी ध्यानाला बसायचं म्हणून आम्ही आपले बसतो ध्यानाला, बस, त्याच्या पलीकडे काही नाही. मग लोकांनी विचारलं ध्यानाला बसता का? हो बसतो. तर पुढे काय? पुढे काय नाही. अजून मला ते कसं मिळत नाही, ती स्थिती मला कशी येत नाही, यासाठी जे जीव कासावीस झाला पाहिजे, त्याला कधी धरता येईल मला, ते मला कधी सापडेल, असा देव झाला पाहिजे, तर पुढे सरकता येईल, नाही तर नाही सरकता येणार. नाही तर 10 वर्ष ध्यान करताय, पुढे नाही काय फरक, असं नाही. एकदा ते मिळवायचं आहे म्हटल्यानंतर एरवीसुद्धा आपण स्वस्थ बसलो, अंथरुणावर पडलो तरी सारखं पुन्हा पटकन त्या ठिकाणी जाता आलं पाहिजे. अंथरुणावर नुसतं पडलो तरी लगेच तिथला शोध सुरू झाला पाहिजे की अजून पुढं जात नाही, अजून पुढं जात नाही.
ती स्वरूपस्थिती अजून काय येत नाही, अजून काय येत नाही असं वाटलं पाहिजे. अर्थात तेथे नाही चालत तर तातडी प्राप्त काळ घडी आल्या विन असंही म्हटलेलं आहे. बी पेरल्याबरोबर कणीस येत नाही, त्याला वेळ जावा लागतो. परंतु येत आहे का नाही बघितलं पाहिजे, पुढे जात आहे का नाही. बी पेरलाय जे तसं काही पुढं आहे दिसतंय की नाही काही, हा प्रयत्न करायला पाहिजे. म्हणून परमार्थाची ओढ असणं आणि थातूर मातूर परमार्थ करणं ह्याच्यात फरक आहे. त्याची ओढ आहे का, आपल्याला त्याच्या पाठीमागं जायचं आहे का, ह्या जन्मात तेच प्राप्तव्य आहे का, का इतर गोष्टीच्या भोवतीच आपण अजून फिरतोय. हे आहे, ते आहे, ते आहे, धंदा आहे, उद्योग आहे, नोकरी आहे, काय व्यवसाय आहे, हा करायचा नाही असं नाही. स्वामींनी देखील दुकान केलं, परंतु मिळवायचं होतं ते हे. म्हणून ते म्हणायचे माझ्या मनात असतं तर मी लक्ष्मी रोडला दुकान घातलं असतं, वाढवायचं असतं तर. पण मला वाढवायचं नव्हतं, मला गरजेपुरतं दुकान ठेवून मला हे करायचं होतं. म्हणून त्यांनी आपल्या गरजेपुरतं दुकान केलं आणि ह्याचा ध्यास घेतला, हे मिळवलं. नाही तर काय रे, आपण ऑल्सो रॅन, सगळे गेले त्याच्यावर आपणही धावतोय, त्याच्या पुढे काही नाही. तर अशी व्यक्ती दिसत नाही फारशी कोणी की जी त्याच्या मागं लागली आहे. आणि हेच एक आथी हे राघवीची भ्रांती. अजून बाकी सगळं जे भ्रांती आहे असं वाटत नाही ना, तोपर्यंत त्याच्या पाठीमागं धावत राहत. पैसे मिळवायला लागलो की इतके पाहिजे, तितके पाहिजे, तितके पाहिजे, पैशाच्या मागं. आपल्याला पैशाने काय होतं असं नाही, मन त्या पैशामध्ये गेलं की इकडनं सुटतं. मन एका वेळी एकाच ठिकाणी राहतं, दोन ठिकाणी राहत नाही. दुसऱ्या गोष्टीकडे मन गेलं की इकडनं निघालं, आणि इकडं जेव्हा ते नीट राहत नाही तर पुढं प्रगती नाही होणार. ती प्रगती व्हायला हवी असेल तर त्याचा ध्यासच घेतला पाहिजे. संतांचं सगळं चरित्रमध्ये मी आता बरीच वाचली काही काही. संत अक्षरशः त्याच्यासाठी वेडे व्हायचे, लोकांनी त्यांना वेडं म्हटलं, इथपर्यंत त्यांनी त्याचा ध्यास घेतला होता. तसं आपल्याला कोणी म्हणणार नाही चुकून सुद्धा. आपण जेमतेम जेमतेम त्याला स्पर्श करतोय, मागं येतोय, स्पर्श करतोय, मागं येतोय. त्यामुळे ध्यान लागलं याचा अर्थ सुद्धा काही झालं असं नव्हे, आत्ता सुरुवात झाली. त्या प्रांतात आत्ता आपण पाऊल ठेवलाय, ते इथून पुढे जायचं आपल्याला, पुष्कळ जायचं, असं करायला पाहिजे.